जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील मलकापूर बुऱ्हाणपूर प्रमुख राज्यमार्गावर पुरनाड फाटा ते दुई सुकळी डोलारखेडा फाटा या भागात मोठमोठे खड्डे पडून रस्ता धोकादायक बनला आहे. पावसाळ्यापासून या रस्त्याची डागडुजी न झाल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाहनधारकांसाठी रस्ता मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. या मार्गावरून नेहमी अवजड वाहतूक होत असते. परिणामी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. विशेषतः रस्ता राशाबरड येथील चढावर मोठमोठे खड्डे असल्याने अवजड वाहने वारंवार बंद पडतात. अशावेळी ही वाहने मागे घसरून मागच्या वाहनांना चिरडण्याचा मोठा धोका निर्माण होत आहे. खड्डे वाढत चालले तरी प्रशासन मात्र मूग गिळून गप बसल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणताही ठोस कारवाई यावेळी करण्यात येत नाही. अर्धवट डागडुजीमुळे समस्या कायम आहे. काही दिवसापूर्वी या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. अनेक खड्डे तसेच राहिले आणि जे बुजवले गेले तेही काही दिवसात उखडले. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा मार्ग परिसरातील शेतकऱ्यांसाठी, केळी वाहतुकीसाठी तसेच तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी नागरिकांसाठी हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे या रस्त्याची बिकट अवस्था असून नागरिकांनी हा मार्ग वापरण्याशिवाय गत्यंतर नाही. वाहनचालकांना खड्डे चुकवत गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागते. या रस्त्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागला असून असंख्य गंभीर आणि किरकोळ अपघात घडले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला आणखी किती बळी हवेत असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्याची योग्य प्रकारे डागडुजी करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालावे आणि संबंधित विभागावर दबाव टाकावा अशी मागणी परिसरातील सुज्ञ नागरिकांच्याकडून करण्यात येत आहे.